काय झालं एवढं तापायला मम्मीला?
काय झालंय तापायला? ती पप्पा गेले, तास झालं दूध आणाय गेले, अजून पत्ता नाही.
मग पप्पा गेले तर तू आमच्यावर करते होय.
हो, तुमच्या कशाला राग काढू? मग कळत नाही पप्पाला यायचं.
तोक वाजलं दार, चल बाहेर तिकडं.
जा बघ जा. जा बघ, झाले का नाही.
नाही का हो? तुमच्या
कळतं का नाही तुमच्यामुळे आमच्यावर आणि तापलंय सगळं.
शिव्या खायला लागतं ते सकाळपासून आम्हाला.
होय ना? काय खरं नाही अगं.
काय इतके उशीर काय धार काढत बसला होता का काय म्हशीची? हा, तास झालं.
हो, धार काढतो. ए, धर पुरी.
काय करत होता इतक्या उशीर?
काय करत होतो? मस्त लाथा मारत होती, तिला कळावा घातला.
इकडे इकडे इकडे. मस्त लाथा मारत होती काय? धार काढून आणायला लावली होती, धार काढायला गेला होता वे? हा, डेअरीतनं दूध आणायला एक तासभर लावता, धार काढायला लावलं काय करत बसताल?
मग आता तुला सांगितलं की मस्त लाथा मारत होती म्हणून कळावा घातला आणि मग धार काढली तिची. अगं, तुला एवढं कळायला पाहिजे, डेअरीत नवरा दूध आणाय गेलाय, मग किती उशीर लागेल किती नाही. ती तिकडून केन आली यायची, मग मी तिथं थांबलो.
केन यायची, रोज जाताय दूध आणायला, 15-20 मिनिटं लय झाली, तासभर झालं गेला या.
उद्यापासून माझ्या बरोबर चल की तू.
आणि फोन पण घरी
मोबाईल घरी ठेवून गेला मात्र बायको 5-5 मिनिटाला फोन करत म्हणून होय. होय का, दात कसं काढते आता एवढं काय झालंय हसायला?
डोळ्यासमोर दिसलं नाही की कसं होतंय?
तुझ्या डोळ्यासमोर मी दिसलो नाही की तू चेनबिन होती काय?
हो, चैन
त्या कंस मामावाने हसते ते.
अगं, आता मला बघ की विचार कर, मी घरात नाही आलो, तिला दिसलो नाही तर 15 ते मला वाटतं एक अर्धा तास तासभर झाला असेल. हायला तर बायको नुसते कार वार झालंय तिला.
बरोबर. इथं स्वयंपाक झाला, खाया प्यायला दूध नाही, काय तुमच्यासाठी कारवार व्हायची गरज येते.
अगं लक्षात ठेव, कसं आहे माहितीये का, येतो माणूस बाहेर नाही येतोपर्यंत वेळ लागतो.
कारवार.
ते दुधाची ही गाडी यायची, त्यातनं केन खाली उतरायची आणि मग मला दूध मिळायचं.
अहो, तिला वाटत असेल हो कुठंतरी गेला का काय कुणी काय उगाच आहे का नाही, कळत असेल.
तू आता काहीतरी फुला फुलीचा धंदा करू नकोस, नाहीतर बघ मग आज.
आम्ही नाही ग, आम्ही किती
नाही का जाताना मोबाईल घेऊन जायचं? तुमच्या नादानं आम्हाला शिव्या खायला भेटत्या, मार खावा
अगं, चार्जिंग नव्हतं म्हणून नेलं नाही त्याला.
<laughs>
आणि आज तसं बघायला गेलं ना तर बळ तसं बघायला गेलं ना तर बळच मी नेला नाही आज.
कालवा चाललाय.
बिना कामाचं.
अहो, पण इकडं किती रान भेटलंय, किती मनात काय काय येऊन गेलं असेल.
लय काय काय येऊन गेलं, काहीतरी सांगू नकोस.
पाहायला आल्या का काय खरं नाही ग तुझं. हं? पोरीनी राग, माझ्यावर राग, ते जानूवरला राग, सगळ्यावर राग काढतेस मी नसलो की.
हो, राग काढते.
हा.
समोर असलं तरी तीच.
तर.
आणि समोर जरी असलं तरी तीच बोलत नाही आणि थोडस नसलो तर की असं वाटतं की नवरा कुठं चुकलाय काय.
हो, तर.
हा?
नवरा चुकला का काय?
आणि जर समजा मी गावाला जे का महिना 2 महिने गेलो तर कसं करशील?
जा.
तेव्हा कसं करशील तर?
जा तर.
जाऊन तरी बघा.
जा तर तुम्ही आधी.
आणि सोडणार तो परत.
जा.
आणि पाणी सुटणार, उपास, हरतालिका उपास.
नाही तर तुम्ही असताना कुठं नुसती अशीच झाली या. जा.
अशी झाली या.
जा जा. पिशवी भरून देते तुम्हाला. हो का इथं कपडे होते.
तुला काय वाटलं, तू काय हा अशी वाढली का?
ही बाय, हे हो का ही.
अरे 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 अरे.
किती वाळले तुमच्या कारा पारा.
मी एका तासात इतकी जर सुकली असती
एका तासातच.
तू आता मार खाशील एका तासात म्हणलीस तर.
तर. हो तर काय.
तिला पण हसायला आले.
हसायला बाई, हे बाकडीने एका तासात सुकते ती वे.
मग आता ही काय ढिला झाला, ढिला झाला, ही का किती ढिला झाला एका तासाभरात. आणि मी जर नसलो जवळ तर काय कर नाही, काटूकच.
एका महिन्यातच.
एका महिन्यात काटूकच होणार.
बोला, तुम्हाला काय बोलायचे ती बोला, मी शांत बसते, ऐकते, बोला.
अगं बाई ग, एवढी सहनशक्ती.
आई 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 ग.
कान कान
पहिलीची वेळ मी इतकं शांत ऐकलं आणि शांतता तू बोललेली बघितली.
कान तृप्त झाले एवढं ऐकून.
तर का हा.
होय, इकडे ये की.
झालं चालू. आता म्हणजे
तो आणलं की मी तू शांतच बसतील परत. होय, चालू कसं होतंय होय? आ.
आता न बोलता खाता.
होय ना.
बक्यांचा मार.
तोंडा बुक तोंड तोंड दाबून बुक्क्याचा मार.
त्या-
असंच काम आहे, है का ना?
आता म्हणाल अख्खा दिवस मी बोलणारच नाही.
अख्खा दिवस मी बोलणार.
ही वाक्य पण बघ.
असं म्हणते ना. हा, तिचं वाक्यच आपल्या तोंडपाठ झालंय का ग?
तुम्हाला मी लय बोलताना दिसते ना, आता मी बोलणारच नाही. बघा आता माझ्या बघा.
होय ना.
मम्मी, काय काय शांत बसली तू? ए अगं.
अगं मी तिला न्यायला पाहिजे होती संग, म्हणजे तिनं तांगड्या धरल्या असत्या तिच्या, मी धार काढली असती. नाही नाही, सॉरी सॉरी, तसं नाही तसं नाही, मी तांगड्या धरल्या असत्या, हिनं धार काढली असती. हा? लात मारत होती म्हणून म्हणतो या, लात मज मार, लात मारत होती. तुला नेली असती म्हणजे तू जाबून धरली असती ना, आवळून हालून दिली नसती. काय का लातच भिताडाव गेली असती कुठं पत्र्याच्या, कोणा ठाव, पत्र्याच्या शेड आहे, पत्र्याचा शेड दाड दिशी गेली असती घरात.
बघ, शेड पण फाड झाले.
होय, होय, होय. ऐकू.
नक्की डिरीतच जात ना.
डेरीतच गेलो तर दुसरं नव्हतं कुठं.
अगं डेअरी पत्र्याची होती, कळलं का?
अगं डेअरीत मी आज आणलंय, कुठं थोडी गोट्यात गेलो इथं. काय गो, गोट्यात नाही गेलो.
अहो ती बोलणार नाही आता, तुम्ही मार खात राहा फक्त.
होय.
होय पप्पा, अहो ती गिफ्ट कोणाला घेतले हो? ती लय मला आवडलं.
म्हशीच्या धनीला.
<laughs>
हाय का आता?
पप्पा तुमचं काय खरंच नाही.
अगं त्यांना असंच आवरणा झालंय.
न बोलता नुसता
अगं बायको सरळ सरळ मला म्हणती मी तासाभरात इतकी वाढले हो.
डोक्यावर काय बसलं होतं तिच्या?
काय गो, कुठं बसले?
तेव्हा की काय?
इकडे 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 इकडे.
सगळी माझी कुंकू पिसकटून.
अगं का बोलली तू?
इथं लागलंय काहीतरी.
अगं गप, तिथं काय झालं?
अगं नाही खरं लागले.
लागलं. सिंदूर आहे का काहीतरी?
यातच पीठ कटला.
आणायचं ते आणायचं.
आता मी आता लागा काय घर नाही.
जाचाल का उद्यापासनं दूध आणायला?
नशिबाव का आणलं तुम्ही?
तुझ्या नशिबा कुठं मारलं इथं? नाही नाही तर तुझं नशीब वाढवायला. हाय का?
बडवायला.
गप वाढवायला नाही का?
नशीब बडावत या.
नशीब घडवायला. ते काय पण म्हण. बायको आपल्याशिवाय राहू शकत नाही. हाय या. कुठं मसला आता मारती या.
पप्पा रस्त्यावर जायचं आणि म्हणायचं हमारी औरत काय, एवढंच जाऊन म्हणायचं.
हा होय ना.
हा.
हा सगळेजण म्हणतील जरा माझ्या हाताला धरून आणून इथं सोडतील घरी.
आज म्हणजे नाही बैल लाथ आणते.
आज बेंदूर राही.
आणि बिंदूर आहे, रंगवायचं आहे तिला.
कुणाला? ए, बैलाला रंगवायचं असतंय.
अगं होच की.
बोला तुम्ही, मी ऐकते, कळलं का?
मेहंदी आणून द्यायची. हा, म्हशीला कशाला पण मेहंदी आपण लावतोय तेव्हा. काय त्याला म्हणते शिंगाला हिंगुळ लावायचा आहे, हिंगुळ हिंगुळ हिंगुळ.
म्हणजे
मला नाही कळलं.
मस्त लय गोरी हा, पांढरे पांढरे आहे.
मस्त काळी असती.
लयच अगं मस्त नुसती अशी आहे ना, काय तुला सांगू.
पप्पा
हा.
Cut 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 cut, कळलं का? चाकून.
चांगलीच अडकली आहे किचन मध्ये, बाहेर पण निघू शकत नाही.
आज कशी बैलाला झुल घालते ना ती बघ.
बघा तुम्ही.
अगो.
आज बैलाला झुलच घालते.
किचन किचन मध्ये भांडी पडायला लागली.
झुल घालायचे ना, घालायचे ना झुल.
अ? नाही नाही, रात्रीच खांदा मारलाय माझ्या खोंडाचा, माहित आहे का?
असं जावं ना आता.
अगं रात्री त्याला वाळलं मस्त पैकी, त्याचा खांदा माळला. हा? आता त्याला आता ते गोंड बिंड,
भूत.
कसली बैल आहे ती पप्पा.
त्याला ते गळ्यात गोंड बिंड बांधायची ना,
बांधती की गोंडा गळ्यात.
म्हणून त्याला
हा शिंगाती ही करून गोल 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 ती घालती, ती गळ्यातच घालती की तुमची आई.
शेंब्या
आणि वरनं झुल पण घालते.
मार खात्यात तरी असतात.
शेंब्या शेंब्या
काय?
ती शेंबी असो नाही टेंबी असो पण घालते.
शेंब्या असो किंवा टेंब्या असो म्हणतोय, बघितलं का राव?
ग बसा, वावर तापलंय.
असू दे असू दे. वा वा,
I mean रान पेटले पेटले.
रान तापलं बे, पेटले, डोंबाळ आहे आज वाटतं.
हा हा. आज बैलांची मिरवणूक हाया.
बरं असू दे, काय पण असू दे, झालेल्या गोष्टी आता सोडून दे आणि कर जरा काहीतरी आता स्वयंपाक पाणी.
जा की म्हशीला बोलवून म्हशीला लावा करायला आणि घाला खायला.
आता मग चिखल तुडावतील कशी
जा उठा. चिकन तुडावती करत तुम्हाला पुरणपोळी खाय घालायला जा ना.
फुल तुडावती तिकडे, कशाचं काय
त्यावेळी बायांना
काय रे देवा, काय करावं हिला काय समजेना आता, काय सांगावं.
तोंड बाय. नाही हो, राहू दे ती. तुम्ही गिफ्ट आणलेलं ना हो पप्पा?
द्या तिला.
हा ती म्हशी, म्हशीला का म्हशीच्या धनीला.
कुणाला?
हाय का इकडे तिथं बसली की ग, मी सांगतोय की इथं बसली.
कोण कोण इथं बसली?
अयो,
हा म्हशीची
कोण इथं बसली?
बायको बायको.
माझ्या काय घरात काय म्हशी आहे त्या? काय मी काय म्हस आहे मी काय म्हशीची धनी नाही हा? मग कशाला लावलं असतं नवऱ्याला डेरीत दूध आणायला? हा लावली असती की रोज घरात असते म्हशी तर धार काढायला.
मला येत नाही पिळायला, असं करायला येत नाही, माझं अंगठं दुखते.
कशावर अंगठं दुखते?
हा ते असं पिळून.
कशाला कधी पिळून बघितले ती अंगठं दुखते तर?
अगं आमच्या घरी काय पहिली गुरु नव्हती बाई, होती की तर.
होय होते ना, मग आता घेऊन येते की दोन चार.
नग नग,
बसा पिळत तू आता.
बस बस बस, अगं बस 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 इकडे.
बस बस कशाला बस बस. डोक्याला ताप नाही, लय मार देईन तुला.
अगं काय काय करते ती गागा तू तिच्यावर सगळं सगळं हे करते.
मग ती फुलवायला या.
मी कुठं फुलवलं? मला नाही फुलं येत.
ए तिला कुठं फुलं येते ती?
पप्पा, पप्पा, हा, पप्पा.
पप्पा कुठं? अगं, अगं, कुठं अगं, अगं.
ती कुठं फुलवती तुला तर सांग.
मग काय करते?
तुला काय फुलायती विताव?
हे तुम्ही शांत राहा.
बरं राहू दे, झापले स्वयंपाक कर जरा.
नाही, मी करणार आज स्वयंपाक.
अगं भुका लागली.
ए, जा तू कर जा स्वयंपाक, जा.
पप्पांना तुझ्या हातचं खायचे का? बायकोनं लुसलुशीत केलेल्या पुरणपोळ्या.
बायकोच्या हातच्या पोळ्या लय भारी होते त्या, म्हणून तर खातो ना मी.
चढवा हरभऱ्याच्या ढाळ्यावर आणि आपटा बदागरीशी खाली.
कसं त्याला?
चढवा हा काय हरभऱ्याच्या ताटावर काय म्हणजे हरभऱ्याच्या, सॉरी, थांब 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 थांब, हरभऱ्याच्या झाडावर म्हणले.
ढाळ्यावर.
हा, डाळ्यावर आणि पाडा खाली असं म्हणले ना तू. ते लवकर मला बोलायला येत
बोलायला येत नाही. हा, जीभ जड आली ना.
नाही.
आणि इतक्या उशीर मस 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 करून जाऊ ना, ते जीभ जड आली.
मुस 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 नाही, मस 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 मस.
मच मच. छी. बरं राहू द्या.
बरं,
एवढं आज साडी घातली किती दिवसांनी, किती भारी वाटतंय.
दिसती रे देवा देवा देवा.
हा.
लयच भारी दिसते आज.
तर
साडीतली चिकनी दिसते जरा.
अगं बाय, अगं अगं बाय.
लागलं काडी टाकायला.
कशा?
कुठं पिटतंय का नाही बघायला.
अगं उलट किती भारी हसती असतं बघ इकडं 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 बघ इकडं.
खुश आहे.
हा हा, इकडं इकडं.
तू पण आता बापाच्या वरची आहेस तू.
होय नाही, पण साडी चांगली दिसते का नाही?
हसून दे, जा बसा, जा काम कर का उरका.
ये इकडे.
नको तुमच्याकडं.
माझ्याकडे नको, मग गॅसकडे जा.
ए जा ना बाबा, कशाला डोकं बिना कामाचं खाल्लंय, जा.
आता बघा, बाहेर होता तरी आवडलं नाही आणि घरात आलाय तरी बरं.
आवडलं का? म्हणजे काय केलं?
श्वेता, तू शांत राहा.
कुठं जावं त्यांनी?
म्हशीकडे जाऊन बसून दे.
गोट्यात जावं.
जा गोट्यात, जा गोट्यात.
अहो त्याला आता मारती म्हणून सांगतोय तर. नको, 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 नको.
आता लाता सोचव, आता लाता सोचवना ते त्यांना.
चल, चल, चल.
बाय.